पहिल्यांदा तीव्र निषेध करीन की माझ्याकडे दोन पोस्ट अशा आल्या त्या एका स्त्रीवरती. मी आमच्या विद्यार्थ्यालाच मगाशी बोललोय, हे अत्यंत घातक आहे. कुण्याही समाजामध्ये जे कोणी गुन्हेगार असतात ते लयच मुठभर असतील. मग माझी जात असू द्या, तुमची जात असू द्या, कुणाचा धर्म असू द्या की कुणाचं काय असू द्या. कशामुळे एखाद्या स्त्रीबद्दल लिहायचं की आता कपडे काढावेत तुम्ही? कशामुळे लिहिता? मला माय आहे, मला बहीण आहे. स्वतःच्या बहिणीचे कपडे काढून माणसाला काढावे वाटते. तसेच इतर महिलांच्या बद्दल अत्यंतिक आदर आपण केला पाहिजे आणि तो जर करीत नसू तर आपण माणूस म्हणण्याच्या लायकीचे नाही.
बीड जिल्ह्याला डॉक्टर गंगाधरप्पा बुरांडे आणि लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे यासारखे मोठ्या मोठ्या लोकांचा जिल्हा म्हणून हा जिल्हा ओळखला जातो आणि या जिल्ह्याची प्रतिमा आपल्याला मलिन होऊ द्यायची नाही, म्हणून आपण सगळ्यांनी यासाठी कर्तव्य म्हणून अशा पोस्ट व्हायरल करणाऱ्या लोकांविरुद्ध स्वतः फिर्याद द्यावी किंवा अशा लोकांना आपण प्रिकॉशन करण्यासाठी पोलिसांना त्याची इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करावी, अशी मी विनंती करतो.
अंबाजोगाईचे पोलीस निरीक्षक, आमचे मित्र आणि SDPO साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले अंबाजोगाईचे सुजाण नागरिक आणि पत्रकार मित्र हो. आजची जी ही शांतता कमिटीची जी आपण सभा आयोजित केलेली आहे, या सभेमध्ये दोन महत्त्वाचे मुद्दे होते, त्याचा सगळ्यांनी उहापोह केलेला आहे. एक म्हणजे मागील काही दिवसापासून निवडणुकीच्या कालावधीमध्ये आणि निवडणुकीच्या कालावधीनंतर ज्या काही छोट्या मोठ्या अशा स्वरूपाच्या चांगल्या वाईट ज्या काही घटना घडल्या, तर अशा घटना घडू नयेत यासाठी आपण काय उपाययोजना करा. काही व्यक्तींनी सांगितलं की पोलीस प्रशासनाने अतिशय कठोरपणाने भूमिका घेऊन त्यांना लोकांना शिक्षा कठोर करावी, त्यांच्यावरती कारवाई करावी. IT sale आहे, सायबर सेल आहे पोलीस विभागाचा आणि राज्य शासनाचाही आहे. त्याच्या अनुषंगाने या गोष्टी जागोजागी कर्ब करण्याचा प्रयत्न होतोय, त्यांच्यावरती कारवाई करण्यात येते, त्याच्याबद्दल दुमत बिलकुल सुद्धा नाही. आणि पोलिसांचा तर मोटो काय आहे? सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे. की सत्पुरुषांचं, चांगल्या लोकांचं रक्षण करायचंय आणि वाईटांचा नाश करायचा आहे. अगदी श्रीकृष्णाने सुद्धा तसंच म्हटलेलं आहे की यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत. त्याच्यामध्ये तो म्हणतात, श्रीकृष्ण काय म्हणतात की जेव्हा जेव्हा अधर्म वाढेल, वाईटपणा वाढेल, वाईट लोक वाढतील, तेव्हा त्यांचा नाश करण्यासाठी मी पुन्हा पुन्हा जन्म घेईन असं म्हणतात. पण त्याच्या पुढे जाऊन ज्ञानेश्वरांनी आपली आता वारी पण सुरू होईल पांडुरंगाची, काही ठिकाणच्या पालख्या पण प्रस्थान सुरू झाले.
तो हमारी ये रिक्वेस्ट है खासतौर पर डीवाईएसपी साहब से, यहाँ का गोपनीय खाता से और अंबाजोगाई शहर पुलिस स्टेशन से और एसडीएम साहब, लॉ एंड ऑर्डर का जिम्मेदारी आपका है, हम आपसे रिक्वेस्ट कर रहे हैं खासतौर पर अंबाजोगाई शहर के अंदर में जो सोशल मीडिया के ऊपर जो कुछ भी चल रहा है, चाहे वो वंजारी मराठाओं का हो, चाहे मुसलमान मुसलमान का हो, जो कुछ भी चल रहा है, बार बार हम पुलिस को आगाह कर रहे हैं, बार बार हम पुलिस को आगाह कर रहे हैं, लेकिन आज तक पुलिस उसके ऊपर एक्शन लेने के लिए तैयार नहीं है।